Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज आमच्या तुळशीचा लग्न आहे, त्यानिमित्तच हा व्लॉग असेल, तर तुम्ही पण राहा माझ्यासोबत.
जाऊ काय एक मिनिट. मस्त आले त्यात फुलं.
मस्त अशी रांगोळी काढलेली आहे छान. पाऊस किती ठेवेल माहिती नाही आहे, पण रांगोळी तर काढून घेतली आणि तिकडे चालू आहे आता तुळशीला रंगवण्याचं काम.
लक्ष ठेवा ना.
हो हो, ठेवील ठेवील.
काय म्हणते?
हो हो, मग ते येतो झाडाखाली गेले असते.
कुठं चपला ठेवते
सावकाश सावकाश.
मी कालपासून त्याच सांगते हो.
मस्त अशी रांगोळीला
अरे पाणी आलं काय?
हो छान अशी तुळशीवर रांगोळी काढले आणि मस्त अशी तुळस रेडी झाली आहे. सगळीकडे आमच्या इथे हिरवळ आहे ना. लहानपणी ही चिंच बोरं आवळं चोरून न्यायचं, ती मजा आत्ताच्या मुलांना नाही आहे. लहानपणी आमचेच दिवस चांगले होते. त्यांना माहिती पण नसेल हे खायचं आहे कसं आहे काय आहे, काहीच नसेल माहिती. नाही माहिती ना. हां, आरव करतोय पूजा.
उजव्या हातावर पाणी घे, ह्याच्यात सोड. हा हा, आता 3 वेळा हातावर पाणी घे आणि पी पी पी. हां, केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. आता हातावर पाणी घे आणि सोड ह्याच्यात. आता देवाच्या अंगावर पाणी टाक, 3 वेळा टाक. केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. दूध टाक 3 वेळा.
हा ठीक आहे.
बार काढ पाणी टाक.
तिथे येते ना करता? जा,
वस्त्र घालायला लागेल ना.
हे आता अशीच होते नाही गुंडाळी
ही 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 लवकर ये, लवकर ये. या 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 या. दादा बघा काय करते आपला, पूजा करते. दुसरी पण आळा चिंच कोणी आणलेली आहे?
इथं इथं ना हळद लाव इथे ह्या बोटाने, ह्या बोटाने हळद लाव.
नाही ते माझ्या ते घेते.
इथे कड्याला पण लाव, कड्याला लाव.
आता कुंकू लाव. सावकाश सावकाश. तांदूळ टाक.
तुझी आरामशीर कर.
ह्याच्यावर टाक. आता फुल वाह कृष्णाला. सगळ्यावर
त्याला एक करत राहणार.
अगरबत्ती
लावलेली आहे ना?
नाही, इथं खाली नको, कृष्णाची पूजा केली ना.
हो, काय काय
उजव्या हाताने ओवाळ.
बरोबर.
हा, उजव्या हात ओवाळ ओवाळ, अशी कर आणि ती.
बाप्पाला ओवाळ.
आता नमस्कार कर देवाला. हो, काय बाबू?
कोण आहे हो?
हो, देवाला. आता उभा राहा.
अरे,
पाणी टाक तुळशी. तिथे टाक समोर.
ते आता नीट घट्ट पकड. कोण आहे?
हा हा.
हे तू तू कोण आहे?
म्हणतेच नको टाकू. दूध टाक तुम्ही.
आरामशीर.
खाली तर बघा, कृष्ण आहे बाबू.
एक वेळाच टाक. पायाची
पण त्या तिकडे घे, म्हणजे येतील.
ह्याची पूजा होते काय नाही तर परत ही काहीतरी.
हा, ठीक.
हा, ते उचललं तिथं पणत्या ठेव.
सावकाश हो.
पणत्या आल्या आल्या आल्या.
फुलवा.
ई लागला.
आई करून घेते पूजा.
त्याच्या बाजूला ठेवते. इथे ठेव ना, ही इकडे ठेव.
बोलवलं तयारी करायला.
अशी इकडे ठेवतोस काय?
जाओ.
पणत्या जळतात मस्त ना.
सावधान.
गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं
बोला.
चिंतामणी देवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं
ओझरं
ग्रामे
रांजन संस्थितं गजपती कुर्यात् सदा मंगलं शुभलग्न सावधान.
जोरात बोल. गंगा सिंधू
सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा
क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता तथा गंडकी पूर्णा
पूर्ण
जल समुद्र सरिता कुर्यात् सदा
मंगलं शुभमंगल सावधान.
राजा भीमक
रुक्मिणी
नयनी
देवो
चिंता करी कन्या
ही सगुणा
अनुपवरा करुणासी
हा हा काढला.
कृष्ण
नवरा
त्यासी
समुद्र
म्हणे
रुक्मिणी पुत्र वडील
त्यासी पुसणे.
या सदा मंगलम शुभमंगल.
सावधान.
लाभो संतती
संपदा
बहुतुमा लाभो
सद्गुण सातोनी
कर्मयोग पुल्या वामनभूषण सारे राष्ट्र धुरीण हेची किती कीर्ती करा उज्ज्वल साई
आश्रम
तुम्हा वधूवरा
देवो
सदा मंगलम शुभमंगलम सावधान. आली लग्न घटी समीप
पणवरा योनिया
येऊन या
गृहयोक्ते मधुपर्क पूजन करा तर पाट धरा दृष्टा दृष्ट द्वारा न करता दोघे करा विउभी वाजंत्रे बहुगलबला न करणे कुर्या सदा मंगलम शुभ मंगल सावधान सावधान
अति समीप
सावधान
लग्न सावधान जय घंटा
सावधान.
वाजवा वाजवा ढोल वाजवा.
आई एवढे पण बाकी अगं, मला कोणाचा फोन आला ना तरीही.
वाजला, झालं लग्न.
वाजला.
मस्त असा तुळशीचं लग्न झालेलं आहे.
कडू.
अय रक्षू, आब्बा तुमच्याकडे बघतोय तो.
ए
<laughs> तुला नको.
ए शांता, एवढं किती करती चार कपा त्यांना आल्या पासात.
भांडी काढली वापरायला.
बस कर. हा, आजी नाही माहिती तिकडं आजी आहे.
मी आजी आहे.
ना अमनजोत तौर गेली.
कुणी 50 मारतील आणि तिला उतरवायलाच नव्हती पाहिजे, तिलाच उतरवायला पाहिजे होती.
ताई, ताई, मी कोण आहे? कोण आहे मी? कोण आहे? कोण आहे?
कंदील आहे, कंदील.
हे? कशा करतो, कसं करतो शंभू?
50 मारायला पाहिजे.
गोल गोल कसे फिरतो?
बाबा सांगते.
नाव सांगते.
हा
तुला देणार नाही का काय कोणाला?
Round and round, round and
त्यांनी घेतले ना.
येऊ आपलाच आहे ना.
round. कसा नाचतो, कसा नाचतो शंभू?
तुझा भाऊ आहे ना? भाऊ आहे.
नाचतो कसा? ए हा बो, हा बो.
ते भाऊबीजीची व्हिडिओ केलीस का एडिट?
हो.
इकडे इकडे पापा.
ताईच केले त्या व्हिडिओ मध्ये, त्यांनीच पाठवलं सगळे तुला.
हा हा.
अरे पाणी गरम असेल ना म्हणून हा. हाय हा ये हा ये.
छान असा मस्त तुळशीचं लग्न झालेलं आहे. खूप मस्त वाटलं, सगळेजण एकत्र होतो, मज्जा केली खूप सारी अशी. आणि आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.